आल्या का घेऊन लगे? पाऊस बंद झालं की लगे गेलं पिशवीत घेऊन की आलंच लगे घेऊन माघारी लगे.
श्रावण संपला या, आज कसं काय हाय या आणलंय या. ओ हो हो, हे देखो कोथिंबीर वासगाव रान.
ठेवा की खाली.
आता काळ्या पिशवीत वांगी नाही बर का, आता खरं खोर चिकन आहे. वा वा.
बाय बाय बाय, दोन दोन पिशव्यात.
आज वेगवेगळा वेगवेगळं.
आता या दोन पिशव्यात आणलंय म्हणजे आता तुम्ही संध्याकाळी कसं खाताय ती मला पंचायत पडली आता.
कसं म्हणजे आता एक नंबरच खाणार. कसं बनवतोय मी बघून बघा. आता वेगवेगळे पद्धत माझी. आणि हे कांदे.
दम काय निघलं नाही बाय माणसाला ह्या जरा सुद्धा.
आता एक महिन्याचा कसर आज मी काढतोय कसा मस्त पैकी
तुम्ही बनवणार आहे का?
तुमची तुम्ही बनवायचं, आपल्याला नाही बघा, मला वेळ नाही, तुमची तुम्ही बघा. चला.
तर इथं बघा आता चिकनला लागणारा मसाला मी बारीक करायला घेतलाय आणि आधी सगळं भाजून घेतलंय बघा. इथं धनं, जिरं, खडा मसाला, हरभऱ्याची डाळ थोडीशी घेतली, ह्याच्यात कांदा, आलं आणि लसूण आहे आणि इथं खोबरं. तर आता सगळ्याची आपल्याला हे ग्रेव्ही करून घ्यायची. चला आता मी घेते ग्रेव्ही करून. तर इकडला घातले चिकन कुकरला शिजायला. तर पहिलं तर मी ह्याच्यात तेल टाकून घेतले. आता हे सगळं मसाला हे बारीक केले बघा, हे डाळ कच्चा मसाला हे बाजूलाच ठेवले, सगळं वेगवेगळं केलंय मी. तर पहिलं तर आपल्याला हे कांदा टोमॅटोचे टाकून घ्यायचे आपल्याला. तर सुहाना मसाला पण मी टाकणार आहे. सुहाना मसाला टाकून घेतलाय त्याच्यात. आता टाकूया खोबरं आपण बारीक केलेलं. आणि ही कच्चा मसाला आणि डाळ बारीक केलेली आहे ती पण टाकून घेऊन नेहमी आपण ह्याच्यात.
आता ह्याच्यात एक चमचा आपण तिखट टाकून घेऊया, कारण तिखट काय लय करायचं नाही, तुमच्या तुमच्या आवडीनुसार टाकू शकता तुम्ही तिखट. मसाला आता बऱ्यापैकी भाजलाय बरं का चांगला, आता वास पण चांगला सुटलाय. आता आलं की कालवा करत येणार, ते वाढ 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 करत येणार आहे ते बघा, म्हणणार वास लय भारी सुटलाय. पण गावातनं काय आलं नाही तर म्हणून आमचं पण चाललंय दमादेरानं आपलं थोडं हळू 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 करायचं. भाकरी बिकरी झाले ते करून. अरे कडकी कोंबडी आणली, चिकन नाही कडकी कोंबडी आहे कडकी. कुणी कुणी खाल्ली कडकी कोंबडी? आमच्या त्रास ती बघा कडकी कोंबडी. आम्हाला दुसरं काय चिकन बिकन आवडत नाही. बोकडाचं मटण काय पोरं खात नाही ती, आम्ही खातो. वेगळं वेगळं करायचं म्हणून एकत्र जाणायचं. तर बघू आता शिजले का बघून घेऊया. शिजलं असेल का रे?
हम्म.
हम्म?
मांजरा टाकून बघ शिजल्या.
शिजलंय शिजलंय. म्हण्या तुला टाकू का रे एक पीस? एक टाकू का? खा.
गरम आहे गरम.
गरम गरम लागतंय त्याला. आता यात मसाला टाकून घेतला. फोन आता त्यामुळं काय मसाला टाकताना दाखवलंच नाही. पाणी ओतून घ्यायचं आता आपल्याला जितकं पाहिजे एवढं पाणी वाढवून घेते आता. बस झालं. मस्त असा रस्सा झालाय बरं का आता, गावरान रस्सा कोंबडीचा. एका प्रकारची गावरानच कोंबडी आहे ती. तर ह्याला येते मस्त अशी उकळी आता. आता कोथिंबीर आपण वरून टाकून घेऊया याच्यात आता. आणि त्याला उकळी येते या वर हिने येते ते जेवायला.
आत्ता आले ते माघारी आत्ता.
आत्ता माघारी आलं म्हणजे?
माघारी आले ते या.
अरे वा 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 वा, काय काय केलंय, चटमटी केलंय, वेगवेगळं दोन पिशव्यात आणलेलं काय केलंय. आहा. तिला कळलं दोन पिशव्यात बारकं काय आणलंय, मोठं काय आणलंय, कसं काय मग कोणी सांगितलं?
मला नव्हतं कळलं.
ह्याने सांगितलं हा, काय काय करायचंय, कसं करायचंय.
सांगून गेलता की तुम्ही. होय. कसं करायचंय.
हो. गावरान कोंबडीचं कुठं ठेवलं?
की का हाय इथं?
मला हे इकडं पातेलं, इकडं हे घे सुक्याचं, हे पातेलं, हे हे अरा रा रा, काय कर म्हणायचं, काय म्हणायचं याला आज. बास बास.
आता फार महिन्याला वचपा काढला की तुम्ही चांगला.
बास बास बास, महिन्याचा वाचपा एकाच. आता अशा दिवसा खाल्ल्यावर काय ते महिने दोन दोन महिने आठवण येईल का मला?
काय माहिती नाही आम्हाला येते का नाही.
होय.
हा हा.
घ्या घ्या घ्या, वाढून घ्या, खावा. महिन्याचा तुमचा वाचपा काढा, माझं काय, तुम्ही सोमवार पाक हे केलंय.
आम्ही नव्हतं एवढं तुमच्यावर उतावळ झालो खायला.
नाही काय?
हा हा.
आम्ही जातो बाबा, आम्हाला चटमट लागतं, खायला लागतं, पण आता असू द्या, महिना काढला. खातोय आता मस्तपैकी.
असं तर मी पण घेते आता एका डिश मध्ये. लय नग आपल्याला पण.
गावरान कोंबडी आणि काय चिकन थोडंसं आपलं थोडंसं आणलं होतं जरा ह्याला सुक कराय मस्तपैकी. बायकून तर असा चटमडी बनवलंय. कोथमीर कुठे फेकली?
कोथमीर काय वर काय दिसतंय, पवतय ती काय हिरवी राहते काय?
मला वाटलं असं वरण असं टाकाय कोथमीर बिथमीर केली असं.
होय होय. तुम्हाला सारखं ठेवलंय तुमचं सारखं.
होय, बर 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 बर.
बरं या जेवायला.
केलाय बेत. मी नाही बाय आबाद बाबा, ह्या वेळेस आबाद लय डेंजर होते, घामाघूम होते माणूस.
की म्हणते ते ना, एखादं चुकलं का नाही बायांना कसं बोलायचं, माणसांना कशी बायकांना बोलाय आपापल्या लगेच लगेच तुम्हाला काय येत या भाव, आम्ही करून दाखवलं असतं.
हा, टोचून बोलाय.
जेव्हा कळतं ना चुली शिरत ना तेव्हा माणसाला कळतं या.
आबद पहिला आबद बा, आता आबद म्हणलं बाबा ह्यांना.
गावामध्ये निघतोय पार एखादा.
घाम घाम निघते घाम.
हा.
गावरान करायचं म्हणल्यावरती चुली पुढं. आता चुली पुढंच केलंय, कसं केलंय?
खावा आता. नाही तर गॅसवर केलंय, पण चुलीवर लागलंय आमदायला.
हा, आज पाऊस होता त्यामुळं जरा आबद नाही ती. तर असू द्या, आता हे केलाय बेत, एक नंबर झालेला आहे. मी आता ही ह्याचं पीस खाऊन
सांगा.
एकच नंबर झालं सगळं. हा, कर केली मस्त बरं का, चांगली झालेली आहे.
कसं म्हणताय?
काय का? म्हशीगत माझ्याकडेच बघते अजून चांगलं झालंय म्हणलं तरी. हा, ड्राव म्हशीगत ड्राव नाही, ते बेडकासारखं झालं.
तसं तसं झालंय. <laughs> आपलं खातो गप खाली होऊन चांगलं झालंय, एक नंबर झालंय मित्रांनो.
चला, आमच्या गावरान कडकी कोंबडीचा रस्सा कसा वाटतोय?
आणि गावडा बोकडा.
गावरान रस्सा.
सुक पण कसं वाटलं?
आणि बोकडा.
कमेंट मध्ये सांगा. तर चला, तुम्ही पण जेवा, आम्ही पण जेवतो.
जेवतो, एक नंबर झाले.
काढा सहज श्रावण महिन्याला का काय म्हणते ते वचपा चांगला.
<laughs> सगळ्यांनीच.
सगळ्यांनी काढा, माझ्यावर काय नाही येऊ नका कारण हा.
माझ्या या. माझ्या मी कसं आहे, वसपास काढतोय आज महिन्याचा.
चला, टाटा, बाय बाय.
असं चुरून रस्सा बरं का, असं बुडवून नाही आपल्याकडं. बुडवायचा माझ्याकडे विषय नसतो. खसा खसा चुरून, लाजणे नाही आणि भानगड नाही. चला, ओके. बाय.